Good morning. आज संडे आहे आणि मला हेअर ऑइलिंग करायचं आहे, कारण मला रात्री मी हेअर ऑइल लावलं तर माझं थोडंसं डोकं दुखतं, त्यामुळे मी हेअर वॉशच्या बिफोर 2 आवर्स हे लावते. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर हे माझ्याकडे 50 ml hair oil आहे. हे होममेड आहे, त्याच्यात खूप चांगले हर्ब्सनी बनवलेलं आहे. तर माझ्याकडे हा ओपन पीस आहे 100 mlचा. त्यानंतर असा तुम्हाला 250 mlमध्ये पण हेअर ऑइल मिळेल आणि 500मध्ये पण. ह्याचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे. आणि हेअर ऑइल लावायची पद्धत अगदी सिम्पल आहे. तुम्हाला हे काही ऑइल गरम वगैरे करायचं नाही आहे. सिम्पल तुम्हाला असं आपल्या हातावरती घेऊन इथे जिथे जिथे आपला स्काल्फ असतो ना, तिथे जस्ट ते ऑइल लावून तुम्हाला तिथे स्काल्फला फक्त अशा पद्धतीने मसाज करायचा आहे. हा पूर्ण केसांना शेवटपर्यंत तेल लावायची गरज नाही. इथे बॅक साईडला इकडे सगळीकडे तुम्हाला इथे छोटेसे माझी इथे छोटीशी हेअर ग्रोथ आहे, इथे पण जस्ट एक असा मसाज करायचा आहे साधारण एक 5 ते 10 मिनटं. आणि तुमची मग सकाळची कामं करून घ्या. आणि साधारण आता साधारण एक 2 तास झालेले आहेत हेअर ऑइलिंग करून. आता मी हेअर वॉश करणार आहे. तर हेअर वॉश करताना आपल्याकडे दोन दोन शॅम्पू आहेत. हा एक शिकाकाई आहे आणि हा आवळा ॲलोवेरा मिक्स आहे. तर हा तुम्हाला ह्याच्यापैकी आपण दोन देतो 50 mlमध्ये ट्रायल पॅकमध्ये. त्या दोन्हीपैकी एक कोणताही तुम्हाला घ्यायचा आहे. आणि मगमध्ये कोमट पाणी जे असतं आपलं गरम डोकं धुण्यासाठी जे तुम्ही वापरतायत, कोल्ड किंवा वॉर्म वॉटरमध्ये जर तुम्ही हा थोडा शॅम्पू चांगला डायल्यूट करून तर तो व्यवस्थित तुम्ही असा कॉक्सिंग करून जर हेअर वॉश केला, साधारण एक 5 ते 10 मिनटामध्ये हेअर वॉश करून टाकायचा. आणि पुढे काय लावायचं ते मी पुढच्या तुम्हाला पार्टमध्ये सांगते. हे हेअर ऑइलिंग आणि हेअर वॉशसाठी आपलं शॅम्पू, हे मी 2 आयटम तुम्हाला आत्ता सांगितले. त्या पद्धतीने तुम्ही हेअर ऑइलिंग करा आणि शॅम्पू करा, व्हेरी सिम्पल.